भारतीय राज्यघटनेचे निर्माते, विचारवंत आणि समाज सुधारक भारतरत्न डॉक्टर bhimrao ambedkar यांचा आज महापरिनिर्वाण दिन. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये त्यांचं महापरिनिर्वाण झालं. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी त्यांचा जन्म झाला होता. बाबासाहेबांचं जीवन म्हणजे एक आदर्श जगण्याचा महामार्ग आहे. त्यांनी आपल्या जीवनात खूप संघर्ष केला. शिका, संघटीत व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा मूल मंत्र प्रत्यक्षात त्यांनी आधी अंगीकारला होता. उत्तम जाणकार, तत्वज्ञ, उत्तम राजकारणी, उत्तम अभ्यासक, कायद्यातील निष्णात, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न, महामानव अशी अनेक विशेषणं बाबासाहेबांच्या समोर लावली जातात. त्यांचं जीवनचरित्र पाहता त्यांच्या अगाध कीर्तीपुढे ही विशेषणं अगदी थोडकीच वाटतात. बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट अगदी अनोखी आहे. त्यांचे विचार लोकांना जगण्यास मार्गदर्शक आहे. जीवनाचा योग्य ते मार्ग दाखवतात. आज आपण त्यांचे अनमोल विचार जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. माणूस नश्वर आहे, त्याचप्रमाणे विचारही नश्वर आहेत. एखाद्या कल्पनेच्या प्रसाराची गरज असते, जसे वनस्पतीला पाण्याची गरज असते, अन्यथा ते कोमेजून मरतं. पती पत्नीचे नाते हे जवळच्या मित्रांच्या नात्यासारखं असायला हवं. कायदा आणि सुव्यवस्था हे शरीराच्या राजकारणाचं औषध आहे आणि जेव्हा शरीर राजकारण आजारी पडतं तेव्हा औषध दिलं पाहिजे. एक महान माणूस एखाद्या प्रतिष्ठित माणसापेक्षा वेगळा असतो, कारण तो समाजाचा सेवक बनण्यास तयार असतो. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवणाऱ्या धर्मावर माझा विश्वास आहे. एक देश दुसऱ्या देशावर राज्य करू शकत नाही या मिलच्या तत्वाची पुनरावृत्ती करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने हेही मान्य केलं पाहिजे की एक वर्ग दुसऱ्या वर्गावर राज्य करू शकत नाही. गव्हर्निंग सिद्धांत इतिहास दाखवतो की जेथे नैतिकता आणि अर्थशास्त्र यांच्यात संघर्ष असतो तेथे अर्थशास्त्र नेहमी जिंकतं. निहित हितसंबंध स्वेच्छेने सोडले जात नाही जोपर्यंत त्यांना सक्ती करण्यासाठी पुरेसं बळ वापरलं जात नाही. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. समानता ही एक कल्पनारम्य गोष्ट असू शकते, परंतु तरीही ती एक शासकीय तत्व म्हणून स्वीकारली पाहिजे.
बाबासाहेबांच्या या न अशा अनेक विचारांवर आज आपला देश वाटचाल करत आहे. त्यांचे विचार आपण कायम जोपासत राहू. महामानवास विनम्र अभिवादन.